हिंगोली जिल्हा रुग्ण प्रशासकीय समितीवरती जावेद इनामदार यांची नियुक्ती झाल्याबद्दल औंढा नागनाथ शहरामध्ये मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हिंगोली जिल्हा समिती जिल्हा रुग्णालयाच्या नियामक समितीमध्ये खासदार हेमंत पाटील यांच्या शिफारस पत्रानुसार रुग्ण कल्याण समिती तथा जिल्हाधिकारी जिल्हा हिंगोली यांच्या मान्यतेने निवड करण्यात आली. जिल्हा रुग्णालयाच्या नियामक समितीवरती म्हणून निवड करण्यात येत आहे. समितीमधील कालावधी हा रुग्ण कल्याण समितीच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे राहील. जिल्हा रुग्णालय समिती सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल औंढा नागनाथ येथे जावेद इनामदार यांचा सत्कार करताना शिवसेना उपजिल्हाप्रमुख जी. डी. मुळे, माजी नगरसेवक सुमेध मुळे, नगरसेवक अजू इनामदार, प्रमोद देशपांडे, संजू शेळके, गणेश मेहता, संतोष टारफे, जब्बार पठाण, शैलेश मुधळे, आसरार सौदागर, जुनेद मिस्त्री, वखार इनामदार आदी समाजबांधवांनी जावेद इनामदार यांचा हिंगोली जिल्हा रुग्ण समितीवरती प्रशासकीय नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. News 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.